गौतमीला खुन्नस देणाऱ्या राधाच्या अदा, मुंबईकर फिदा. कोण आहे घायाळ करणारी नृत्यांगना? सबसे कातील गौतमी पाटील असं म्हणत आपल्या अदांनी महाराष्ट्राला घायाळ करणाऱ्या गौतमी पाटीलला टस्सन देण्यासाठी नवीन नृत्यांगना यंदा मुंबईतील दहीहंडी उत्सवात ठुमके देत आहे. ठाण्यातील मागाठणे येथील महायुती आणि तारामती चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित मागाठणे दहीकाला गोविंदोत्सव दोन हजार चोवीस येथे राधा मुंबईकरने आपल्या अदांनी प्रेक्षकांना घायाळ केल्याचं पाहायला मिळतंय. आमदार प्रकाश सुर्वे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी महोत्सवात राधाने उपस्थित मुंबईकरांची मनं जिंकली. दिलखेचक अदा, चेहऱ्यावरील उत्साह आणि मराठी हिंदी गाण्यांवर ठुमके देत राधा मुंबईकरने दहीहंडी उत्सवात सेलिब्रिटींना सुद्धा मागे टाकल्याचं दिसून आलंय. आणि विशेष म्हणजे गतवर्षी गौतमी पाटीलने मुंबई गाजवली होती, यंदा राधाने मुंबईचा दहीहंडी उत्सव गाजवल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईची दहीहंडी म्हणजे देशभर चर्चा असते. गोविंदा पथकांचे थरावर थर, अनेक थर आणि लक्षावधी बक्षिसांचे मनोरे मुंबईत पाहायला मिळतात. मुंबईकरांसाठी दहीहंडीचा दिवस म्हणजे फुल टू एन्जॉय हॉलिडेज असतो, कारण मुंबईच्या कानाकोपऱ्यातून मुंबईतील ठाणे, घाटकोपर, मुंबई येथील प्रसिद्ध दहीहंडी पाहायला लोक येतात. या लोकांच्या मनोरंजनासाठी अनेक सेलिब्रिटीही दहीहंडी उत्सवात येत असतात. मात्र गेल्या वर्षीपासून येथील दहीहंडी उत्सवात गौतमी पाटीलची एंट्री झाली आणि थोडंसं मनोरंजन करणाऱ्या सेलिब्रिटींची जागाच लावण्यखनी नृत्यांगणांनी घेतली. गतवर्षी मुंबईत आलेल्या गौतमीने आनंद व्यक्त केला होता. तसेच मुंबईकरांचं हे प्रेम पाहून मी भारावले, यापुढे मुंबईत बोलावलं की मी येणार असं तिनं म्हटलं होतं. मात्र यंदा मुंबईतील दहीहंडीत दिसून आली ती राधा मुंबईकर. पाहुणं तुम्ही या यांच्यासह अनेक गाण्यांवर राधा थिरकली आणि विशेष म्हणजे राधाच्या अगोदर गौतमीही इथे नाचलीच होती.
केसामध्ये ग गंगा वदन बुचुड्यात ग केवडा, हे कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, हातात मोती भर काय पार्वता माय. कडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
धक धक होत या सोडा की हात मज दाजीबा, सोडा की हात मज दाजीबा, नजर इकडे ताईची. सोडा की हात मज दाजीबा, नजर इकडे ताईची.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.